बातमी सांगलीमधून. सांगलीमध्ये खराब रस्त्यामुळे सांगलीकर आक्रमक झालेत. कुपवाडमधील नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत, त्यामुळं या खड्ड्यातून वाहन चालवताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत सांगलीकर आक्रमक झालेत. कुपवाडमधील रस्त्यावर उतरत रास्ता रोको आंदोलन केलं. तसंच प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा आरोप सुद्धा नागरिकांनी केलाय.
सर्वप्रथम सर्व सांगलीकरांच्या वतीनं इथले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, शाळेला जाणारी मुलं आहेत, व्यावसायिक बंधू आहेत, यांच्या वतीनं या आज आजचं आंदोलन रस्ता रोको करण्यात आलं होतं. गेले तीन वर्ष झालं सातत्याने या भागातील सर्व नागरिक यांच्या वतीनं या रस्त्याच्या दुरावस्थेसाठी वेळोवेळी महापालिकेला असेल, पीडब्ल्यूडीला असेल निवेदनं दिले, त्या त्या अधिकाऱ्यांना त्याची कल्पना दिल्या, पण कुठलीही कारवाई झालेली दिसून येत नाही. काल रस्ता रोकोची घोषणा केल्यानंतर आज काही कॉन्ट्रॅक्टदारांना या ठिकाणी काम सुरुवात केलेलं आहे. तात्पुरती मलमपट्टी करण्यासाठी मुरुम आणून टाकायला आता काम चालू केलेलं आहे.
येथे नेहमी येणारा जो प्रश्न आहे पाण्याचा, याच्या आधी माळी मंगल कार्यालयाच्या मागच्या बाजूला पाणी साठत होतं, तो रस्ता खाली केला आणि ते सगळं पाणी आता आमच्या इथे येतंय. ह्याच्यासाठी परमनंट सोल्युशन करण्यासाठी हे आंदोलन करण्यात येतंय. प्रशासन जे आहे ते नेहमी तात्पुरत्या पद्धतीची मलमपट्टी करतं, मुरुम टाकतं आणि हा विषय संपवतं. पण सांगलीमध्ये महापूर येतो म्हणून जी स्थलांतरित झालेली लोक आहेत ती विश्रामबाग धामणी ह्या रस्त्याला पूर्णपणे विस्थापित झालेली आहेत. तर आता इथं सुद्धा महापूर येतोय का अशी शक्यता निर्माण झाली का? तर हे कायम रस्ता बारा महिने पाण्यात असतो. हा रस्ता जर का चांगल्या पद्धतीनं नाही झाला तर याच्या पुढच्या काळात ह्या रस्त्यावरून प्रशासकीय एकही वाहन इथून पास होणार नाही, ह्याची जबाबदारी नागरिक घेतील.